हम तो लड़ेंगे सलीम सलीम कार वक्त है सर ये झील जिनसी आंखें ये सेख जैसे गज ये रेशमी ये याना जैसे होठ तुम ही देख रहे हैं महतरबा तुम्हारे अलावा यहाँ पे देखने लायक कोई और है अच्छा इतक काहे बलमाचे जानमान जो इश्क की आग में जल रहा है वही बयां कर सकता है कि क्या चीज हो तुम हरस एक का प्रेम पर को एनी डाउट दिव्या। मेरी जान मैं तुमसे बेपनाह मोहब्बत करता हूं तुमने महसूस नहीं किया अब तक हो सली मी तो तुझे शिवाय एक क्षण ही रहू शकत नहीं एक पल भी नहीं <laughs> तो बताओ मेरे लिए क्या कर सकती हो बताओ। तुम बताओ सलीम तुम भमशीर से सब कर रहे थे दयाल देख लो जाने मन अगर ऐन वक्त पे मुझे धगा दिया तो जान देने के अलावा मेरे पास चारा नहीं रहेगा मेरी जिंदगी और मौत तुम्हारे हाथ ही जाने मन। सलीम तशी वेळ आली ना तर दोघही जीव देऊ ग्रेट दिस इज कॉल्ड कमिटमेंट माय डियर बाय द वे दिव्या तुम यहां हॉस्टल छोड़ मेरे साथ रहती हो ये तुम्हारे घर वालों को पता है न? ना नहीं रे हम बोले नहीं आता व्हाट आज तक तो तुमने नहीं कहा उनसे अब तुम्हें क्या लगता है कि इसके बाद अगर तुम उनसे बोलोगी तो वो इसकी इजाजत दे देंगे सलीम तू सांगते नहीं परवानगी नहीं दी तो हम क्या करें दिव्या ऐसी मनहूस बातें तो, तो, तो जी हो जाता मैं? मैं <laughs> मैं, मैं, मैं है तो। ना मैं कोई, हाँ, कोई बात नहीं है लेकिन, लेकिन दिव्या अगर तुम्हारे घर वालों ने इसकी इजाजत नहीं दी तो आगे क्या करेंगे हम पुढं काय करायचं म्हणजे नाही दिली तर नाही दिली परवानगी दिली नाही तरी तुझ्यासोबत आयुष्य करण्याची तयारी आहे माझी हे बघ सनी कितीही त्रास होऊ दे संकट हो दे त्या सगळ्याला समर्थपणे तोंड देईन मी पण तुझी साथ कधीही सोडणार नाही ग्रेट ग्रेट दिव्या तुमसे सनी दिव्या सरी उमेद एक्साइटेड हो तो दिव्या तुमने आज मेरे दिल का एक बहुत बड़ा बोझ हल्का कर दिया है अरे बोली इतना आश्चर्य वाटने से कब कहाँ है था माझे और विश्वास नहीं होता का ऐसी बात नहीं है माँ लेकिन हमारे मजहब अलग तौर तरीके अलग इसीलिए कभी कभी डर लगता था कि ये ये सारी चीजें हमारे इश्क के आड़े तो नहीं आएंगे ना बस इसलिए थोड़ा शक था सलीम नको नको घर दिव्या हा तुझा जो हात धरला ना मी तो सोडण्यासाठी नाही आयुष्यभर सदैव मी तुझ्या सोबत असेल थँक्स सनी पण नको नको ते विचार मनात अगदीस का तू कशा नक्कीच काळजी करत असतेस आपली दिव्या आता मोठी झाली आहे लहान आणि चांगलं वाईट सगळं कर्तव्य ग तिला ओबीच काळजी करू नकोस आणि स्वतःच विनाकारण स्वास्थ्य बिघडवून घेऊ नकोस अहो बघा ना मुलगी हॉस्टेलला गेल्यापासून अशी दुरावल्यासारखी झाली आपल्याला भेटायला येऊ देत नाही आणि आली ना सुद्धा कुठतरी हरवल्यासारखी असते तिच्या मनामध्ये काय चाललंय हेच कळत नाहीये मला खर सांगू का सुभद्रा आपण आपल्या मुलांना मोकळे पण द्यायला आहोत त्यांच्या हा त्यांना मुक्तपणे विहार करू द्यावा त्यांनी आकाशात झेप घेण्या अगोदरच त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न करू नये म्हणताय हे सगळं खरं आहे पण तरीही म्हणायला सोपं हो तुम्हाला हे पण आई झाल्याशिवाय तुम्हाला नाही कळायचं आणि खरं सांगू का आई होण्याआधी सुद्धा मी एक स्त्री आहे मुलीचं वळण लगेच कळतं मला काळजी हवी हो आता ती आपल्याला हॉस्टेलवर येऊ देत नाही एवढ्यावरून तुम्हाला तरी काहीतरी वाटायला हवं ना काही वाटत नाही आता जग खूप पटणार नाही तुम्हाला काहीतरी विचित्र घडलं ना की मग तुमचे डोळे उघडतील ते राहू दे तुम्ही तिला स्टँडवर जाताय ना आणायला विसरलो बर पाहिजे निघतो मी दिव्या तू अगं तू घरी कशी आलीस कशी म्हणजे मी येणारच करते ना का तुला का आश्चर्य वाटत <laughs> अगं आश्चर्य नाही ग पण तुला तुझे बाबा न्यायला येणार होते ना हो पण तूच मला मागापासून गप्पा मध्ये गुंतवून ना आणि वेळ झाला जाणारच होतो तेवढ्यात ती घरी आहे तुम्ही गप्पा बसाव दिव्या तू मला पहिल्यांदा सांग की तू कशी आलीस अगं काय झालंय काय तुला सतत प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करत असतेस आपणाला थोडाही त्रास होऊ न देता पूर्वी घरी आली अगं तिच्या त्रासाचा विचार कर की आल्या आल्या पूर्वीची उलट तपासणी सुरू केलीस बाबा बरोबर आहे तिचं काही शंका असू शकतात तिच्या मनात आई हो मी सांगते तुला मी तर थेट आले म्हणजे सलीम सोडायला आला होता मला सलीम हम्म म्हणजे म्हणजे तुझा तो मित्र हो पण तो आता माझा फक्त मित्र नाहीये तो माझ्या आयुष्यात जोडीदार आहे काय बघितलं का तुम्ही म्हणजे माझीच भीती खरी ठरली ना तू थांब करू नकोस आम्ही तुझ्यावर काही विश्वास दाखवतो असं नाही पण तरीही मला आयुष्याचा एवढा मोठा निर्णय असा तर्कप्रि घेतेस आम्हाला साधं विचारावं आमच्याशी बोलावं असं वाटलं नाही तुला बाबा हो बाबा तुमच्याशी बोलायला म्हणून तर ना तुमची परवानगी घेऊनच पुढच्या गोष्टी येईल आई बाबा चला थकली हो आणि मला भूकी लागलीय आपण थोड या विषयावर का थांब देऊया इतका बर बर बोलू तू जाऊ शकत नाही म्हणजे बोलू म्हंटलं ना मी थोड्या वेळात अगं पण अगं जमलीये मी खूप मला भूकी लागलीय शांत हो शांत हो। ती ना, तो सलीन, ना ही मुलगी म्हणजे आपल्याला आणि तो इथं सोडायला येतो पण घरामध्ये येत नाही याचा अर्थ तरी काय हे बघा मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की मला हे सगळं काहीतरी भीतीदायक वाटतंय भयान वाटतंय सगळं नको का विचार करू नये आजकालची मुलाक्षेत असतात आणि हे बघ आपणच काळाप्रमाणे बदलायला हवं सगळं काही सविस्तर बोलवतो तिच्याशी आता मी आहे ना काय बोंदळ चालू तुमचा परमेश्वराची प्रार्थना केली काय चुकीचं केलं हाच आपल्यासारख्या अडणी माणसाने घातलेला म्हणजे देव अल्ला परमेश्वर येशू सगळे एक असतात आणि मुळात असं काही नसत hmm. असते ती फक्त एक नैसर्गिक शक्ती तुझ सगळं मान्य आहे आजकालची मुलं तुम्ही म्हणून मोकळे पण दिले याचा अर्थ असा नको व्हायला की तुम्ही कुठेतरी असं भरपूर जावं चूक बरोबर हा नंतरचा प्रश्न पण हे सार काही दाखवून देण्यासाठी जिथे माझी श्रद्धा आहे तिथे मी नमस्कार करेन माझी माझी तुम्ही नाव बदललं म्हणून ईश्वर बदलत नाही की भावनाही बदलत नाही कुठं शिकलीच नाही असं वर करून बोलायला तू म्हणतेस ते सगळं खरंही असेल आहे सगळं खरं असेल काय सांगताय तुम्ही तुम्ही असं गुळू गुळू बोलून तिला लाडाव ठेवल्या करता नको तितकी मोकळी दिली ना त्याचा गैर फायदा घेते ती आणि काय का दिव्या एवढा तुझा तो सलीम लाडाचा का मग तुला घरी सोडायला का नाही बरं आला बाहेरच्या बाहेर कोण टपून का निघून गेला बरं खरंच कंटाळा आला या सगळ्याचा दिव्या म्हणून म्हणून मी गावी यायला नको म्हणत असते हो माझ माझत खरं काही सांगते आज आई बाबा सलीम आणि मी गेले सहा महिने आम्ही लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहतो तू हॉस्टेल ला राहत नाही बघा बघा पोरीने कसे शेण घातलं आपल्या तोंडात तरीच म्हणत होते की ही हॉस्टेलला का येऊन देती आपल्याला वेळीच चावल लागतं ना तर ही वेळ आली नसती आपल्यावर आई काही बिघडलेलं नाहीये आणि मी म्हणून स्पष्ट सांगते याचा इशू बनघा तीस अहो काय झाऊ काय करू बघ ही पोर बघा जरा आता तरी सावरावं तिला आडवा अहो वाटोळा करून घेतो होती स्वतः असं

पाकिस्तान सेंट्रल ब्यूरो चीफ ने तुम्हारी खुल के तारीफ की है अच्छा सुनो जी फिलहाल जो तेरे बाबू में खोई है उसे छोड़ दो दिव्या तुम अरे तू तु कल आने वाली थी ना, ना था, जागा नहीं था उन्हें सलीम शीखे का घर अपना आता ज्यादा नहीं है मेरा अरे पर माजे से ही तू माजे जो गए सदा रिलैक्स रिलैक्स बिल्कुल रिलैक्स हम है हम है एक दूसरे के लिए लेकिन सलीम मेरा खूब एकट तो फील होता है प्लीज सलीम मतलब तू नेम ही सोबत हवा है कैसी बात कर रही हो यार मैं हूं ना तुम्हारे लिए सलीम सलीम अपन उदास लग्न करूया निकाह हां हो उदास अरे ऐसी क्या बात कर रही हो अरे भाई अगर तुम्हारे घर वाले राजी नहीं है तो निकाह कैसे कर सकते हैं का तू प्रेम के माजा घर चल विचारू बात ऐसी नहीं है मतलब कि हम जिस हाल में रहते हैं जैसे भी रहते हैं खुश है ना तो निकाह की क्या जरूरत है सलीम मना है अस्पायश नको है बाई तो खर सुख संसारन असरे हक्क हवा असतो तिला सर्वात तू म्हटला उपासन सलीम काही झालं तरी तू मला अंतर देणार नाही हां अरे काय है सलीम लेकिन ये शादी निकाह का झमेला नहीं चाहिए मुझे अरे अपनी मस्त लाइफ है तुम जियो मुझे जीने दो सलीम

चिनाल हाँ चिनाल है चाहिए तू चिनाल तेरे खेलने की क्या बात करते रही है तेरी जिंदगी तो पूरी तबाह कर डाली है मैंने अब मुझे कोई जरूरत नहीं है तुम्हारी चल फट यहाँ से तो सलीम सलीम आई मरने को तेज पर मी मी विश्वास चला तू की सगाई मौके सुखाए मजा कर रहा है मार्च

तुझे ही मरने की बहुत जल्दी है ना शौक है मरने का सॉरी सॉरी तुझे देश बर्बाद चला है। तो, ते कभी नहीं मेरे Спасибо.

माझ्या अर्थामध्ये कळ जात होती रात्र रात्र जागून तिचा आपण हजार पण काढला असेल ऐकून हसे राजाजी आ हा भला म्हणे काय शिवाजी देव होता म्हणून त्याला साध्य झालं आम्हाला कुठे जमणार हतवळ झालेत लोक आणि म्हणूनच या अशा परकीय शक्तींच भावायला लागलेलं आहे बुजदिलो का मुल्क बन चुका है पूरा जिस मिट्टी पर हम फक महसूस करते थे वहां एक क्या बोया जा रहा है राजा जी खरा है सगड़ संकुचित झालंय धर्मांतराची झुंड येते खरी पण फार लोक नयत होते ढेकणासारखे चिडून टाकावे असे दोन चार याला संपवण अवखड नाही मात्र याला धर्मांतर अख्खा मुसलमान धर्म वाईट दिसायला लागतो संख्या खूप दिसते आणि मग आपणच आपलं जगणं त्यांच्या समोर खुज बनवून टाकत अशी परिस्थिती बदलणं आपल्या बाहेरचं दिसतं आणि इथं शिवाजी अवतरायला हवा सिद्धिहिलाल आमची देवळ खोडत धर्मांतराची ड्युटी नाचवत आलेल्या औरंगजेबाला आम्ही इथंच ठेचला म्हणून आम्ही मुसलमान धर्म वाईट ठरवत नाही आमच्या हयातील आम्ही कुठल्याही कसोबरीही धक्का लावलेला नाही धर्माची लढाई नाहीच आहे सिद्धि अहो हो वाचलेला कुठला असतो धर्म जिना स्वतःचीच आई पहिली कळत नाही किड़ा पशुत्व हर धर्म और और ऐसे पशु ये ठेचावेज लातात बिल्कुल दुरुस्त فرمایا आप निराजी आज हम यहां होते तो हम ही इन दरिंदों का खात्मा कर देते अरे हम भी मुसलमान थे जिस मिट्टी में रहते थे उस मिट्टी की इज्जत करते थे हिंदू भी स्वराज और शिवाजी राजे को खुदा मानते थे हम सिद्धि हिला खरच खूप ओपन आहेत आपले स्वराज्यावर आपण जीव पणाला लावून आमच्या सोबत सावलीसारखे राहिलं तरीही आपलं नाव सुद्धा इथं माहीत नसावं हीच आमची खंत आहे पाहण्याचा वेढा पडला तेव्हा आम्हाला सोडवण्यासाठी आपण जीवापान शर्त केलीत सिद्धी वाहवा हा आपला पराक्रमी पुत्र त्याच्या सहित आपले पाच पुत्र या पठाण्याच्या लढाईत ठार झाले स्वराज्यासाठी खर्ची पडले आपण तरीही माग हटला नाही स्वराज्याची अखंड सेवा करत राहिला रा। आणि प्रतापराव गुजरांसोबत नेसरीच्या लढाईत स्वतःचा जीव ठेवला सिद्धिला स्वराज्याची सेवा करणारे इथं मुसलमानही होते आणि गद्दारी करणारे आमचे भाऊपतीही होते

फक्त महाराष्ट्र धर्म शिकवा फक्त स्वराज्य धर्म जगदंब जगदंब